हॅलो हो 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 गायकवाड सर मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतोय उपोषण स्थळावरून तुम्ही कुठल्या क्वालिफिकेशनचे डॉक्टर पाठवला तिथे आठ उपोषणार्थी आहेत कोणतं क्वालिफिकेशन कोणते तज्ज्ञ पाठवला हो तिथे दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये तपासणीसाठी सहा वाजता पाच वाजता जे तुम्ही पाठवलात ते कोणत्या क्वालिफिकेशनचे पाठवलात हा डॉक्टर अरे दादा दा, दा, नगरपालिकेचे डॉक्टर पण कुठलं क्वालिफिकेशन आहे कुठली पात्रता यांची कुठले तज्ज्ञ कुठल्या विभागाचे बीए एम एस जनरल फिजिशियन एवढे ह्या आठ अनकॉन्शियस मध्ये या दवाखान्यात आम्ही ऍडमिट केलंय दिवसभरात तुमची यंत्रणा सकाळपासून कुणी नाही आली तुमच्याकडे एकही पीजी झालेला माणूस एमबीबीएस झालेला पीजी झालेला टीम मध्ये नाही यांच्यामध्ये अरेदा आहो सर त्यांच्या ड्युटी म्हणजे इथे काय हे खसाई जनावर आहेत का हो काय तपासायला पाठवलं त्या पोराला नीट त्याचा शुगर तपास येत नाही तुमच्यावर शोकाच नोटीस काढायला लावतो सगळ्यांवर थांबा तुम्ही तुम्ही तपासलं हे बघा तुमच्या दवाखान्यात मला काय येड लागलं का लाग तिकडे दवाखान्यात जाण्यासाठी तुम्ही म्हणता की तुम्ही खंडणीत आहे कस काय त्यांनी गोळ्या औषध दिलं मग त्यांना कळत नाही काही ठीक का? आहे ना सर नाही तुम्ही क्लिअर आहे म्हटले ना